बावीस एप्रिलला पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारताच्या अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता. हा हल्ला झाल्यानंतर साऱ्या भारतवर्षामध्ये अशी भावना होती की जशास तसं उत्तर भारतानं पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना द्यावं. काल रात्री दीड पावणे दोनच्या सुमारास भारतीय लष्करानं पाकिस्तानमधल्या पाक व्याप्त काश्मीरमधल्या अशा नऊ लष्करी तळांच्यावर हल्ला करून त्यांना चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. खरं तर या एअर स्ट्राईकमध्ये जवळपास शंभराच्या वर अतिरेक्यांचा खात्मा करण्यामध्ये भारतीय लष्कराला यश आलेलं आहे. निश्चितपणानं या निमित्तानं पाकिस्तानला भारतानं असा इशारा दिलेला आहे की भविष्य काळामध्ये अशी जर तुम्ही कुरापत कराल तर तुम्हाला जशास तसं प्रत्युत्तर या निमित्तानं दिलं जाईल. त्यामुळे भविष्य काळामध्ये पाकिस्ताननं भारताच्या नादी लागू नये असा इशाराच या निमित्तानं दिलेला आहे. भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारनं या कारवाईमध्ये अतिशय गांभीर्यानं भारतीय लष्कराला पूर्णतः पाठिंबा दिलेला होता, त्यांना पूर्णतः अधिकार दिलेले होते. भारतीय लष्कराच्या सर्व जवानांनी यामध्ये आपलं कौशल्य पणाला लावून पाकिस्तानमधल्या या दहशतवादी कारवाया करणाऱ्या तळावर जो काही हल्ला केला ते एक चोख प्रत्युत्तर भारतानं या पाकिस्तानला दिलेलं आहे. भविष्य काळामध्ये अशा पद्धतीच्या तुम्ही कुरापत कराल तर याद राखाल अशा पद्धतीची जाणीव या निमित्तानं करून दिलेली आहे. भारतीय लष्कराचं मी मनापासून मनापासून अभिनंदन करतो.